श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा मी अशी केली. साधी सिंपल पूजा होती. सुरुवातीला सगळं साहित्य काढून घेतलं. कृष्णाचे जे कपडे आणले होते, मुकुट आणला होता, मोरपीस, हार, हे सगळे एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्याच्यानंतर गणपतीची सर्वप्रथम पूजा केली. गणपतीला अभिषेक करून घेतला. त्यानंतर गणपतीची स्थापना केली. त्यानंतर कृष्णाला अभिषेक केला पंचामृताने. आवाज मंत्र म्हणत ओम नमो नारायणा. कृष्णाची मूर्ती, त्यानंतर जलाभिषेक करून कृष्णाची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. कॉटनच्या कपड्याने कृष्णाची मूर्ती पूर्ण पुसून घेतली. त्यानंतर कृष्णाला हळदी कुंकू लावले. त्यानंतर हे ओरिजिनल चंदनाचे माझ्याकडं लाकूड आहे. त्या लाकडाने त्या दगडावर ते चंदन उगाळलं आणि पूर्ण कृष्णाच्या अंगाला चंदन लावून घेतलं, कपाळाला लावलं. असं म्हणतात की श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी श्रीकृष्ण बालकृष्णाच्या मूर्तीला.
मस्त.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जोरे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जोरे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावली गोरस रंग जसा झळकतो हर्षाचा बिंब जो बाळा जो जोरे जो. जसा झळकतो हर्षाचा बिंब जो. सातव्या दिवशी सखी महाल त्याने सोनेरी मंडप लाल यशोदा मंदिर श्रीकृष्ण डोल जो बाळा जो जोरे जो. चौदाव्या दिवशी तो माकड शंभर कागदी नंदीवर येती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती तो बाळा जो जोरे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती तो बाळा जो जोरे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती तो बाळा जो जोरे जो.